हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण गणित या विषयातील वर्तुळ या घटकाची माहिती घेत आहोत. यावरील नियम, वर्तुळाचे गुणधर्म आपण पाहिले. यावरील काही नमुना प्रश्न आपण या ठिकाणी सोडवित आहोत. पहा, सोबतच्या आकृतीमध्ये हा प्रश्न आकृतीसह आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे. या एकाच आकृतीवर चार प्रश्न विचारलेले आहेत. पहा, पहिला आकृती दाखवलेली आहे. ओ हे वर्तुळ केंद्र आहे आणि या आकृतीमध्ये पहा काय म्हणलेलं आहे, सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करा व खालील प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. आणि प्रश्न विचारलेला आहे, पुढीलपैकी कोणता कोन काटकोन आहे? कोणता कोन काटकोन आहे? आता पहा, काटकोन आपल्याला माहिती आहे, नियम आपल्याला गुणधर्म पाहिलाय आपण. वर्तुळाच्या मध्यातून जाणारी रेषा, जिला आपण वर्तुळाचा व्यास म्हणतो, या व्यासमुळे दोन अर्धवर्तुळ तयार होतात आणि अर्धवर्तुळात तयार झालेले कोन हे 90 अंशाचे म्हणजेच काटकोन असतात. मग या ठिकाणी EOB एवढा एक आणि एकच याच्यामध्ये व्यास दिलेला आहे. AC हा व्यास नाही, कारण O हा थोडासा बाजूला आहे, म्हणजे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि मग या ठिकाणी AC या रेषेवरती वर्तुळाचा मध्य नाही. EB फक्त एक आणि एकच याच्यामध्ये व्यास दिलेला आहे. त्यामुळे दोन अर्धवर्तुळ कोणती झाली? त्यामुळे या बाजूला एक अर्धवर्तुळ तयार झालेला आहे आणि या बाजूला एक अर्धवर्तुळ तयार झालेलं आहे आणि अर्धवर्तुळातील कोन काटकोन असतात. याच्यावरून कोणता कोन काटकोन होईल? बा, अगदी सोपा आहे, अगदी सोपा घटक आहे, अगदी समजण्यासारखा आहे. पहा, याच्यामध्ये ई आणि बी अंत्यबिंदू असणारे कोणता कोन आहे? ई आणि बी, या ठिकाणी ई आणि बी म्हणजेच अँगल EDB दाखवतो मी या ठिकाणी आकृतीमध्ये. पहा, अँगल EDB हा पहा.
हा अँगल आपला 90 डिग्रीचा असणार आहे. कारण काय असणार आहे तर अर्धवर्तुळातील तयार होणारे कोन हे काटकोन असतात. या नियमानुसार पर्याय क्रमांक 3 अँगल EDB हा काटकोन असणार आहे. त्यामुळं उत्तर येणारे पर्याय क्रमांक 3 EDB. आणि नियम काय आहे? अर्धवर्तुळातील कोन काटकोन असतात, दुसरा कोणताही कोन या ठिकाणी अर्धवर्तुळामध्ये तयार होत नाही. मग या ठिकाणी हे शोधायचं कसं अगदी सोप्या भाषेमध्ये, या अर्धवर्तुळाचे अंत्यबिंदू कोणते? ई आणि बी. मग कोणत्या कोनाचा अंत्यबिंदू बी आणि ई आहे? मग तो फक्त पर्याय क्रमांक 3 मध्ये ई आणि बी आहे. पहा, पहिल्या पर्यायामध्ये बी आहे तर इकडे ए नाही, ई पाहिजे होता, नाही आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये बी आहे, इकडे काय पाहिजे होता? ई असायला पाहिजे होता. चौथ्या पर्यायामध्ये ABD तर हा होणारच नाही. म्हणजे साध्या साध्या गोष्टी आपण पाहिल्या तर अगदी व्यवस्थित तुम्हाला कळतं, त्यामुळं अगदी व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या. अर्धवर्तुळ, अर्धवर्तुळाचे अंत्यबिंदू आणि त्याच्यामध्ये कोणता तरी या ठिकाणी येणार कोणता तरी शिरोबिंदू आणि तो त्या ठिकाणी काटकोन होणार आहे. म्हणजे अंत्यबिंदू झालेले केवळ एवढं जरी पाहिलं, ई आणि बी, ई आणि बी बिंदू कुठं आहे? ई आणि बी अंत्यबिंदू असणारा कोणता कोन आहे? तर पर्याय क्रमांक 3. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, हीच आकृती दिलेली आहे आणि याच आकृतीवरती प्रश्न आहे, त्यामुळे मी थोडीशी तुम्हाला आकृती दाखवलेली आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, याच आकृतीवरती माझे मागच्या प्रश्नाला आहे तीच आकृती या ठिकाणी लावली आहे. फक्त या ठिकाणचं आपल्याकडे लक्ष द्यायचं नाही, या प्रश्नाकडे आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. खालील प्रश्नाकडे आपल्याला लक्ष द्यायचं. ओके, पुढीलपैकी कोणता कोन हा कंस DCB ने तयार झाला आहे? कंस DCB कुठे आहे? या ठिकाणी पहा, हा कंस तुम्ही दाखवला की म्हणजे कोणता अँगल त्यांच्यामुळे तयार झालेला आहे हे तुम्हाला लक्षात येईल. पहा, DCB या कंसाने कोणकोणते कोन तयार झाले, म्हणजे इथं काय पाहायचं आपल्याला? D आणि B अंत्यबिंदू असणारे, D आणि B अंत्यबिंदू असणारा कोन की ज्याच्यामध्ये मध्ये कोणता तरी एक शिरोबिंदू आहे आणि तो असणारे, म्हणजे सुरुवात D ने होईल किंवा B ने होईल आणि शेवट D ने होईल किंवा B ने होईल. पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये DEB चालेल का बघा, सुरुवात D ने झाली, शेवट B ने झाला, म्हणजे हा आहे. आपण त्या आकृतीवर मी दाखवणारच आहे, फक्त मी तुम्हाला क्लिक करून सांगतो की कशा पद्धतीनं. डी आणि बी, दुसऱ्या पर्यायामध्ये डी आणि बी, पहा अंत्यबिंदू पाहिजेत हा. आता इथं डी आणि बी कुठं आहे, मध्ये बी येतोय, त्यामुळे दुसरा पर्याय चालणार नाही. तिसरा ECA, आपल्याला अंत्यबिंदू पाहिजेत काय, DB, BD किंवा DB आहे का नाही. चौथ्या पर्यायामध्ये पहा DB, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4 येणार. आता या आकृतीवरती आपण समजून घेऊ कसे तयार होतात. आपल्याला एक नियम सांगितलेला आहे, वर्तुळाच्या एकाच कंसापासून तयार होणारे सर्व कोन हे एकरूप असतात. मी इथं डी आणि बी या कंसापासून तयार होणारे कोन पहा, हा DEB पहिला पर्याय, DEB कंस DCB पासून तयार झालेला आहे. आता दुसरा पाहूया आपण, दुसरा कोणता होतोय, DAB, तोही दाखवूया आपण. DAB हा देखील डी आणि बी हे अंत्यबिंदू असणारा कोन आहे, म्हणजे एकाच कंसाने तयार होणारे कोन एकरूप असतात. या नियमानुसार अँगल ई आणि अँगल ए, आता हे संपूर्ण नाव लिहायला पाहिजे, म्हणजे काय होईल, अँगल DEB, angle DEB किंवा आपण त्याला दुसऱ्या पद्धतीनं अँगल BED असेही वाचन करू शकतो. म्हणजे तो काय वेगळा वेगळा नाही, DEB angle आणि BED angle same आहे. म्हणजे हा एक आपल्याला एका कंस DCB पासून तयार होतो आणि दुसरा आहे तो आहे अँगल DAB, angle DAB असेल किंवा अँगल BAD असेल. म्हणजे दोन्हीही कोन हे कसे आहेत आपले काटकोन, सॉरी दोन्ही कोन एकरूप आहेत, कारण ते एकाच जीवेपासून तयार झालेले आहेत. हे प्रश्न लिहून घ्या पटकन माहिती, आपल्याला पुढील प्रश्न सोडवायचा आहे. पुढील प्रश्नामध्ये आता हे मला थोडंसं जे आखलेलं आपण लिहिलेलं आहे ते का खोडतो मी, आणि आता आपल्याला पुढल्या प्रश्नाकडे जायचं आहे. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्नामध्ये आपल्याला व्यवस्थित समजून घ्या काय दिलेला आहे प्रश्न. मेजर ऑफ अँगल EDA बरोबर 40 अंश. आपण माप दाखवूया, EDA हा 40 अंशाचा कोन आहे.
हा 40 अंशाचा आहे. आता तिथं आपल्याला माप लिहिता येणार, बाहेर लिहितो आपण 40 अंशाचा. आता प्रश्न काय आहे पहा, तर मेजर ऑफ अँगल ABE. आता कुठलं काढायचं ते मी दाखवतो. ABE या कंसाचं आपल्याला कोणाचं माप विचारलेलं आहे. हा कोण कोण किती मापाचा असेल, या कोणाचं माप किती आहे. आता पहा, हा प्रश्न आपल्याला दिलेलं कोणतं माप आहे, EDAचं दिलेलं आहे आणि आपल्याला काढायचं आहे ABEचं. आता थोडंसं बारकाईने पहा, EDA हा कोन कोणत्या वर्तुळ कंसानुसार तयार झालेला आहे, तर तो तयार झालेला EMA या कंसाने कोणता अँगल तयार झालेला आहे, EDA. पहा व्यवस्थित समजून घ्या, EDA कंस EMA कंसाने तयार झालेला कोन आहे EDA, म्हणजे अँगल सॉरी कंस आपण म्हणू अगोदर, कंस EMA, कंस EMA या कंसाने, कंस EMA ने तयार झालेले कोणते आहेत पहा, तयार झालेले कोन हे एकाच कंसाने तयार झालेले कोन एकरूप असतात. तयार झालेले कोन कोणकोणते आहेत पहा, EMA कंस मी दाखवला आहे, त्याच्यावरनं तयार झालेला आहे EDA, angle EDA, angle EDA असेल किंवा तो आपण ADE असंही वाचू शकतो. म्हणजे तो देखील एकाच EDA हा कंस 40 अंशाचा आहे आणि त्यात जर कंस 80 अंशाचा येणार आहे EMA आणि त्याचा परिघीय कोन असणार आहे EDA 40 अंशाचा, तो त्यांनी प्रश्नामध्ये दिलेला आहे आपल्याला. आणि मग त्याच कंसाने तयार झालेला जो कोन आहे ABE, पहा अँगल ABE किंवा उलटा वाचला, अँगल EBA एकच आहे, हे काय वेगळे वेगळे नाही आहेत. हा कितीचा असणार आहे? जर EDA 40चा असेल तर ABE देखील 40 अंशाचाच असणार आहे, कारण आपल्याला तो नियम सांगता गुणधर्म किंवा नियम सांगितला पाहिजे की एकाच कंसाने तयार झालेले कोन एकरूप असतात. मग या नियमानुसार EMA या कंसापासून EDA व ABD ABE हे दोन्ही कोन तयार झालेले आहेत, म्हणून कोनाचं माप 40 अंश येणार आहे. पहा, आपला हा चॅनेल सर्व मित्रांपर्यंत पोचवा, आपल्या मित्रांना शेअर करा, माझा लाईक करा, शेअर करा चॅनेल आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रांपर्यंत पोचवा. हा आपला मोफत चॅनेल आहे, याच्यासाठी कोणतीही फी नाही आहे. हा प्रश्न पहा, आपण सोडवा आणि जर सोडवत असताना आपल्याला अडचणी येत असतील तर त्या अडचणी समजून घ्या. या पद्धतीने आपण घरी बसून खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकतो. आता पुढील प्रश्न पहा. आता या ठिकाणी आकृती तीच आहे, त्यामुळं हा प्रश्न आपण सोडवलेला आहे. या प्रश्नाकडे लक्ष देऊ नका, आकृती पुन्हा काढण्याची गरज नाही आहे, फक्त प्रश्न लिहून घ्या. सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करा व खालील प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. काय तर काय म्हणलेलं आहे? सोबतच्या आकृतीतील कोणत्या कोनांच्या जोड्या एकरूप आहेत? आता पहा, DAC CAB, DAC पहा. आता आपण प्रत्येक काढूया, आपल्याला अडचण नाही आहे. हां, DAC DAC हा प्रत्येक कोन आपण दाखवूया. हा DAC कोन आणि CAB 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 कोणता कोन येईल? त्याच्या बाजूचा. हे दोन्ही कोन एकरूप येतील का? नाही. का येणार नाहीत? कारण ते वेगवेगळ्या कंसाने तयार झालेले आहे. इथं D आहे, इथे C आहे, इथे C आहे, इथे B आहे, म्हणजे वेगळे वेगळे आहेत, एकाच कंसाने तयार झालेले नाहीत, त्यामुळं हे दोन्ही कोन एकरूप असणार नाहीत. ओके, दुसरी जोडी पाहू त्यांनी दिलेली. दुसरी जोडी काय त्यांनी सांगितलेली पहा, ECA CEB. ECA दाखवू आपण, ECA पहा, ECA हा EMA कंसाने तयार झालेला आहे आणि CEB हा वेगळ्या रंगाने दाखवू, CEB पहा बरं, दोन्ही कोन एका कंसाने तयार झालेत का? हा कोन जो तयार झालेला ECA हा या कंसाने तयार झालेला आहे आणि CEB या कंसाने तयार झालेला आहे. दोन्ही कंस वेगवेगळे आहेत, त्यामुळे एकाच कंसाने तयार झालेले असतील तर ती जोडी एकरूप असते. हे दोन्हीही पर्यायामधले दोन्हीही जोड्या या वेगवेगळ्या कंसाने तयार झालेल्या आहेत, म्हणून पहिला पर्याय कट होईल. गाळणी पद्धत किंवा पर्याय कट पद्धत आपण या ठिकाणी वापरतो. आता दुसरा पाहूया. दुसरा पर्याय आहे EBD. EBD आपण दाखवूया. EBD हा कोणत्या कंसाने तयार झाला? ED ने. म्हणजे E पहा इथं पहिल्यांदा आहे आणि इथे D आहे. ED म्हणजे अंत्यबिंदू काय आहे? ED. आणि दुसरा कोणता आहे? ECA. ECA पहा, ECA कोणत्या कंसाने तयार झालेला आहे? ECA हा कोणत्या कंसाने झाला आहे? EMA. म्हणजे इथं अंत्यबिंदू काय आहेत पहा, पहिल्या ED आणि EA एकच अंत्यबिंदू आहेत का? एक जर अंत्यबिंदू असतील तर तो एका कंसाने तयार झालेला असतो. अंत्यबिंदू वेगळे वेगळे, E फक्त कॉमन आहे, पण D आहे A आहे, दोन्ही एक कंस नाही, म्हणजे या ठिकाणी होत नाही आहे. आता दुसरा पर्याय बघायची गरज नाही, पण आपण चेक करतो आहोत, आपण प्रत्येक पर्याय व्यवस्थित चेक करतो आहोत. त्यामुळे आपण दुसरा जे दिलेला आहे EDA आणि EBA, पहा बरं, पहिल्या पहिल्या कोणते आहेत अंत्यबिंदू? EA, इथे EA, दोन्ही एकाच कंसाने तयार झालेले आहेत. म्हणजे आपण आकृतीमध्ये न पाहता मी तुम्हाला सांगितलं, कशावरून सांगितलं? त्या कोनांचे अंत्यबिंदू पाहिले. अंत्यबिंदू पाहिले तर दोन्हीकडे एकच आहे, याचा अर्थ एकाच कंसाने ते तयार झालेले आहेत. मग पहा बरं आकृतीमध्ये पहा, EDA आकृतीमध्ये आपण दाखवूया EDA, EDA आणि दुसरा आहे EBA. EBA पहा, मी तो दुसऱ्या रंगाने दाखवतो. EBA वेगळा रंग वापरू आपण.
हे दोन्ही कोन कोणत्या कंसाने तयार झालेले आहेत? EMA या कंसाने हे दोन्हीच्या दोन्ही कोन तयार झालेले आहेत. दोन्ही कोनाचे अंत्यबिंदू EDA आणि EBA दोन्ही सारखेच आहेत, त्यामुळे ही एकरूप कोनाची जोडी आहे. परंतु दोन्हीही जोड्या विचारलेल्या आहेत, त्यातली एक जोडी एकरूप आहे, दुसरी जोडी एकरूप नाही. मग आपल्याला काय विचारले? दोन्ही पण पाहिजेत ना, त्यामुळं दुसरा पर्यायही कट झालेला आहे. आता तिसरा पर्याय आपण पाहूया. तिसरा पर्याय पाहूया. तिसरा पर्याय पहा, ECA आणि EBA. पहा इथे EA आणि या ठिकाणी EA दोन्ही एकाच कंसाने तयार झालेले कोन आहे. पाहू आपण आकृतीमध्ये समजून घेऊया. ECA पहा, ECA कोणत्या कंसाने तयार झालेला आहे? EMA या कंसाने तयार झालेला आहे. आणि दुसरा जो त्यांनी दिलेला आहे तो दुसरा कोणता आहे? EBA, EBA. पहा बघा बरं, हे दोन्हीच्या दोन्ही कोन EMA केवळ एकाच कंसाने तयार झाला. आकृतीमध्ये न पाहता केवळ अंत्यबिंदू पाहिले, EA EA दोन्हीकडे सारखेच, याचा अर्थ ते एकाच कंसाने तयार झालेले आहे. आता दुसरा पाहूया, दुसरी जोडी, कारण दोन्ही जोड्या आपल्याला एकरूप पाहिजे आहेत. पाहू आपण त्याच्यामध्ये पहा, DAC आणि CED, अंत्यबिंदू कोणते? DC. इथं अंत्यबिंदू कोणते? CD. CD म्हणजे DC, म्हणजे हे देखील एकरूप आहेत, म्हणजे उत्तर हे पर्याय येणार आहे. आता आपण त्या आकृतीमध्ये पाहूया, DAC कुठे दाखवलेला आहे? DAC पहा, DAC कोणत्या कंसाने तयार झालेला आहे हो? हा तयार झालेला आहे CD या कंसाने, CD कंसाने झालेला आहे DAC. आणि दुसरं काय म्हणलंय? CED, CED पहा तोही दाखवतो मी, CED, CED. बघा बरं कोणत्या झाल्या का? दोन्ही कोन एकाच कंसाने तयार झालेले आहेत. म्हणजे आपण कशावरून ओळखलं? केवळ अंत्यबिंदू पाहिले, DC इथे पण आहे DC, सारखे अंत्यबिंदू आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. आता चौथा पर्याय आपण चेक करूया.
पहा EB EDB, चौथा पर्याय EDB, अंत्यबिंदू काय आहेत? EB. इथे काय आहे? DB. एकच आहेत का अंत्यबिंदू? EB, इकडे पण EB पाहिजे किंवा BE पाहिजे. इथं आहेत का सारखे अंत्यबिंदू? नाही आहेत, म्हणजे हे सारखे कोन असणार नाही. EDA BEC, अंत्यबिंदू EA BC सारखे आहेत का? नाही. आपण आकृतीवरती पाहूया. पहा EDB, EDB आपण दाखवूया. EDB आता हा 90चा असणार आहे अर्ध्या वर्तुळातला. आणि DAB, DAB पहा DAB असणार आहेत का एकरूप? एकाच कंसाने तयार झालेले नाहीत, म्हणजे हा एकरूप नाही, हा एकरूप नाही. आता दुसरा पर्याय बघू. EDA, त्यातला पर्याय दुसरा नाही, त्यातला दुसरा EDA, EDA हा EDA कोणत्या कंसाने झाला?
2 दिवस झालं मला
EMA ने. BEC, BEC हा
मला भूकच लागत नाही.
BEC पहा बरं, दोन्ही एका कंसाने तयार झालेत का? या ठिकाणी वेगळा कंस आहे, या ठिकाणी वेगळा कंस आहे. वेगवेगळ्या कंसाने तयार झालेले कोन वेगवेगळ्या मापाचे असणार, त्यामुळं हाही पर्याय कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक 3. आणि आपल्याला परीक्षेच्या वेळेस हे गतीनं सोडवण्यासाठी आपण काय करायचं, फक्त अंत्यबिंदू पाहिजे. अंत्यबिंदू पाहिले तरी आपल्याला समजणार आहे. चला पुढील प्रश्न पहा याच्यावरचा. पहा प्रश्नामध्ये काय म्हणलेलं आहे आपल्याला, या ठिकाणी माप विचारलेलं आहे. DBAचं माप काढायचं. माहिती काय दिलेली पहा, अँगल DAB 60 अंशाचा आहे. आपण तो दाखवूया. म्हणजे काय आहे, आकृतीमध्ये बऱ्याच रेषा आहेत, त्यामुळं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला जे विचारले त्यावरती लक्ष झालं पाहिजे. पहा DAB 60 अंशाचा आहे. कोणता आहे? DAB हा 60 अंशाचा आहे. ओके. आणि DBE विचारलेला आहे. DBE आपल्याला कोणता कोन काढायचा आहे? पहा DBE. आता कसा काढू शकतो पहा, आपल्याला अँगल A दिलेला आहे 60 अंशाचा, याच्यावरून आपल्याला काढायचा आहे DBE. आता एक तुम्ही बारकाईनं पहा, EOB, EOB काय आहे? EOB
काय?
हा व्यास आहे. हा काय आहे? व्यास आहे. या व्यास काय करतो?
सांडगा.
वर्तुळाचे दोन भाग करतो.
उकड कोंबडी.
वर्तुळाचे दोन भाग केल्यामुळे दोन अर्धवर्तुळ तयार होतात.
मला माहिती आहे तू तसलं नाही खाणार म्हणून तर
त्यामुळे अर्धवर्तुळातले सगळे कोन कसे असतात?
ठेवून दिली.
अर्धवर्तुळातील सर्व कोन 90 अंशाचे असतात. म्हणजे या ठिकाणी EDB, अँगल EDB हा 90 अंशाचा असणार आहे.
पालेभाजी होती का रश्याची भाजी होती एवढं तर सांगितलं.
का असणार आहे 90 अंशाचा? कारण तो अर्धवर्तुळातील कोन आहे.
दोडका असेल.
म्हणजे आपल्याला आता लक्ष केंद्रित करायचं आहे ट्रँगल EDB, triangle EDB यावर लक्ष केंद्रित करायचे. त्यातला एक कोन आपल्याला 90 अंशाचा आहे. आता DAB 60 अंशाचा आहे, तो कशावरून तयार झालेला आहे? या DCB या कंसावरून तयार झाला आहे. आणि याच कंसावरून कोणता तयार झालेला आहे?
अजून अपडेट केला.
याच कंसावरून तयार झालेला आहे DEB. हा DEB आहे ना, हा देखील त्याच कंसावरून तयार झालेला आहे. म्हणजे एका कंसावरनं तयार होणारे कोन एकरूप असतात. याच्यावरून आपल्याला हा अँगल काढू शकतो आपण. DEB, angle DEB हा कितीचा असणार आहे? DE बरोबर 60 अंशाचा असणार आहे. का? तर DAB 60 अंशाचा आहे, ती इथं माहिती दिलेली आहे. DAB 60 अंशाचा आहे, मग DEB देखील 60 अंशाचा असणार आहे. मग आपल्याला triangle DBE, triangle EBD एकच, DEB म्हणा DBE म्हणा, ट्रँगलमधील तिन्ही कोणांची बेरीज 180 अंश असते. आता मी बाकीचं पुसतो आणि लक्ष त्यावर केंद्रित करतो, जे काढायचं आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करतो. आता आपल्याला इथं मापं माहिती आहेत कोणत्या कोणत्या अँगलची, ते दाखवतो मी इथं. तर EDB हा 90चा आहे. काय आहे? अर्धवर्तुळातला कोन आहे. अँगल DEB 60 अंशाचा आहे. का? तर DEB हा कंस DCB वरून तयार झालेला आहे आणि याच कंसावरून DAB देखील तयार झालेला आहे आणि DABचं माप 60 अंश आहे, म्हणून DEBचं देखील माप 60 अंशाचंच असणार आहे, कारण हे एकाच कंसाने दोन्हीच्या दोन्ही तयार झालेले कोन आहे. आता ट्रँगलमध्ये पाहिलं, ट्रँगल EDB याच्यामध्ये तिन्ही कोनांची बेरीज 180 अंश असते. या नियमानुसार आपल्याकडे दोन कोनाची माप आहेत, अँगल E बरोबर 60, अँगल D बरोबर 90, मग अँगल B बरोबर किती? म्हणजे 90 अधिक 60 म्हणजे 150 होणार आहे आणि 180मधून 150 वजा केले तर उत्तर किती येणार आहे? 30 अंश. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर 30 अंश येणार आहे. पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये आहे, कोणता पर्याय? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर त्याचं येणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर त्याचं येणार आहे. या पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो अगदी सोप्या भाषेमध्ये अगदी आपल्याला पटकन समजेल अशा पद्धतीनं आपल्याला हे प्रश्न सोडवता आले पाहिजे आणि अगदी व्यवस्थित समजले पाहिजे. ओके, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक.